नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी दिसायला जेवढी सुंदर आहे ना, तेवढीच बनवायला सुद्धा सोपी आणि पौष्टिक अशी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर कालच आपण आपल्या चॅनलवरती आषाढी एकादशी निमित्त अशा पद्धतीची उपवासाची बर्फी कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. शिवाय हा व्हिडिओ तुम्हाला एंड स्क्रीनला सुद्धा दिसेल, तो पण पहा. ही बर्फीसुद्धा खायला खूप छान अशी बनवून तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, इथे 2 चमचे तूप घ्यायचं आहे आणि तूप छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला भगर घालून घ्यायची आहे. भगर इथे आपल्याला अर्धी वाटी अशी घेतली आहे, तर तुम्हाला प्रमाण किती प्रमाणात बनवायचं त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि या तुपामध्ये आपल्याला याला घालून घ्यायचं आहे. मंद आचेवरती याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आज आपण आंब्याचा रस घालून भगरीचा मस्त असा शिरा बनवणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही या अगोदर कधी पाहिलीही नसेल आणि बनवलीसुद्धा नसेल, परंतु आंब्याचा रस घातल्यामुळे ना हा शिरा खायला अतिशय चविष्ट असा लागतो आणि दिसायलासुद्धा तेवढा छान असा दिसतो. ही भगर भाजून घेत असताना सोबतच याच्यामध्ये आपल्याला काही बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत आणि ते पण छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तेवढे याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी ते बदामाचे काप घेतले आणि ही भगर आणि हे बदामाचे काप 2 ते 3 मिनिटं छान याला तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण याचा आपल्याला एकदम सुटसुटीत असा शिरा बनवायचा आहे, त्याच्यामुळे पाणी एकदम घालायचं नाही. तर इथे मी अर्धी वाटी असं पाणी घेते आणि ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. आमरस घालण्याच्या अगोदर आपल्याला पाणी घालून घ्यायचं, कारण आपली भगर तुपामध्ये छान परतून घेतल्यामुळे ना ती छान गरम झालेली असते आणि थंड पाणी घातल्यामुळे थोडंसं त्याचं तापमान हे कमी होतं आणि त्या स्टेजला आपल्याला इथे आंब्याचा रस घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता पाणी घातल्यानंतर ते सर्व पाणी या भगरीने छान असं शोषून घेतलेलं आहे. नंतर मी आणखीन थोडंसं पाणी घातलं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आमरस घालायचा आहे. तर इथे मी 1 वाटी असा आमरस घेतलेला आहे. अर्धी वाटी भगर याच्यासाठी 1 वाटी आमरस घ्यायचा, म्हणजे याचा फ्लेवर छान येतो आणि कलरसुद्धा छान येतो, दिसायला मस्त दिसतो आणि खायलाही खूप छान असा लागतो. आपण रवा घालून असा आंब्याचा शिरा बनवला असेल, परंतु भगरीपासून असा आंब्याचा शिरा तुम्ही नक्कीच बनवलेला नसेल, अशा पद्धतीने एकदा बनवून पहा. नंतर इथे चवीनुसार म्हणजे अर्धी वाटी भगरीसाठी मी पाव वाटी अशी साखर घातलेली आहे. तुम्हाला गोड किती प्रमाणात आवडतं त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण ठेवू शकता. आणि साखर घातल्यानंतर परत हे मिश्रण थोडंसं पातळ होतं.
साखर छान वितळते आणि आंब्याचा रस याच्यामुळे हे मिश्रण आणखीन जास्त पातळ होतं आणि ह्याला छान आपल्याला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आतली भगर आपली छान शिजली जाईल आणि एकदम सुटसुटीत आपला शिरा बनवून तयार होईल. आषाढी एकादशी दिवशी जेव्हा आपण उपवासाची थाळी बनवतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला स्वीट डिशसुद्धा हवी असते, त्याच्यासाठी तुम्ही असा शिरा नक्कीच बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे आंब्याचा रस उपलब्ध नसेल तर आंब्याचा रस न घालतासुद्धा असा शिरा तुम्ही बनवू शकता. खायला खूप छान लागतो आणि वेगळं काहीतरी म्हणून आपल्याला पण ते एकदम मस्त असं वाटतं. इथे 3 ते 4 मिनिटानंतर हे मिश्रण आपलं घट्टसर व्हायला लागतं आणि मधली भगर आहे ती छान अशी शिजते. जर तुम्हाला ह्या स्टेजमध्ये वाटत असेल की आपली भगर छान शिजलेली नाही, थोडीशी ती कच्ची आहे, तर तुम्ही वरतूनसुद्धा थोडंसं पाणी घालू शकता. पाणी घालत असताना मात्र आपल्याला थंडच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं ना तर हे चिकट होऊ शकतं, त्याच्यामुळे पाणी हे थंडच घालायचं. थोडंसं पाणी घालून परत आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं आहे. तरी ते मी चेक करून पाहिलं तर मला असं वाटलं की भगर आपली पूर्णपणे शिजलेली नाही, त्याच्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये थंड पाणी घालून घेते आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून छान शिजवून घेणार आहे. नंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून पण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त भगर छान शिजली जाते आणि आपला हा शिरा एकदम मस्त असा बनवून तयार होतो. याच्यामध्ये आपण बदामाचे काप घातले, तूप घातलं, त्याच्यामुळे हा एकदम पौष्टिक असा बनवून तयार होतो. तर हे मिश्रण छान आपलं घट्टसर झालेलं आहे, शिवाय भगर छान शिजलेली आहे. तरीही मंद गॅस करून मी ते ताट झाकून याला 1 ते 2 मिनिटं छान ठेवून दिलं आणि नंतर त्याला काढून पाहिलं तर आपला हा शिरा छान असा शिजलेला होता. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही अशा पद्धतीने उपवासाचा आंब्याचा शिरा करून पहा आणि कसा काय झाला आहे तो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे आपला शिरा छान शिजवून तयार झालेला आहे. एका डिशमध्ये याला आपल्याला सर्व करायचं आहे. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये मी याला काढून घेते आणि एका डिशमध्ये आपण याला सर्व करणार आहोत. आंब्याचा रस घातल्यामुळे याला रंग तुम्ही पाहू शकता छान आलेला आहे आणि जसं जसं शिरा थंड व्हायला लागेल ना तो आणखीन सुटसुटीत असा तयार होतो. तर तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी याला सर्व केलं. अगोदर 2-3 बदामाचे काप घातले आणि वरतून शिरा घातला आणि अशा पद्धतीने याला डेकोरेट केलेला आहे. दिसायला एकदम मस्त हा दिसत आहे, खायला तेवढाच छान हा लागतो. आंब्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप छान लागतो. तर मंडळी, आजची रेसिपीसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला थोडंसं इथे दाखवते चमच्याने. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत आपला शिरा बनवून तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.